नमस्कार, Tuhi re majha mitwa सिरियलच्या एपिसोडमध्ये आज आपण पाहत आहोत. इथे ती बाई कोण हा प्रश्न ईश्वरी तिच्या आईला विचारते. मग तिची आई सांगू लागते, मी जिथे जॉबसाठी विचारायला गेले तिथे एका बाईने मला सांगितलं की हॉटेलमध्ये इंटरव्ह्यू चालू आहे, तर तुम्ही तिथे जाऊन इंटरव्ह्यू देऊ शकता. मग मी तो इंटरव्ह्यू देण्यासाठी तिथे आत गेले. तिथे गेल्यानंतर मी त्या सरांना पाहिलं. सरांना तर माहीतही नव्हतं आणि बघता बघता त्यांना चक्कर आली. मी त्यांना चक्कर आल्यानंतर सावरण्यासाठी पुढे गेले आणि त्या बाईनेच हे सगळं प्लॅन केलेलं असेल का, ईश्वरीला असा डाऊट येऊ लागतो. ईश्वरी म्हणते, मला तरी वाटते त्या बाईने त्या माणसाची बदनामी करण्यासाठी इतका मोठा कट रचला आणि त्याच्यात तुला सामील केलं, तूही त्याच्यात होरपळले गेली आणि त्या माणसाची काही चूक नसतानाही तोही होरपळला गेला आहे. आणि आपण आता ती बाई शोधून जर काढली तर तुला आठवतो का तिचा चेहरा वगैरे असं काही, थोडंसं आठवण्याचा प्रयत्न कर बरं. तिची आई म्हणू लागते, मला त्या बाईचा चेहरा आता असा नीटसा आठवत नाही, पण त्या बाईला जर मी कधी पाहिलं तर मी विसरणार नाही, तिला मी ओळखू शकते. आता इथे ईश्वरीला ती सांगू लागते की तू अर्णवसोबत घरी जाऊन बोल, त्याला समजावून सांग. मग ती ती आईला मिठी मारते आणि काळजी करू नको, मी अर्णवसोबत बोलते असं सांगून ती जाते. इथे ईश्वरीच्या आईला काही चैन पटेना, काय झालं असेल याची तिला उत्सुकता लागलेली असते. घरी सगळेजण गप्पा मारत बसलेले असताना आजी विचारू लागते, ईश्वरी कुठे गेली आहे? तर मला ईश्वरीला घेऊन आज मंदिरात जायचे, चतुर्थी आहे, मोदक काय बनवायचे हे तिला विचारायचं होतं. आणि इथे आजी इतकं भरभरून नातसुनेचं कौतुक करते, तर आकाशाने अंजली चिडवत असतात, बघ ना आपण नातवंड असून आजी आपल्याला कधीही मंदिरात चल म्हणत नाही, नातसुनाला किती जीव लावते, तिला मंदिरात घेऊन जायचे, आपला तर नंबरच गेला बाबा, असं सगळं त्या बोलत असतात. आजी पण म्हणत असते, माझी नातसून आहेच कौतुकास्पद, मग तिचं कौतुक तर व्हायलाच हवं ना. आणि तुम्ही दोघं मिळून मला चिडवतायत का, बंद करा नाही तर तुमचे कानच पिळून ठेवीन मी, असं म्हणत आजी त्यांना बोलू लागते. बरं, असं आता अंजली चिडवते आजीला आणि हसू लागतात सगळेजण. आणि हे सगळं बोलणं अर्णव ऐकत असतो. अर्णवला फार राग येत असतो की त्या मुलीचं इतकं कौतुक सगळेजण करताय आणि ती मुलगी फ्रॉड निघाली. माझ्या आईला ज्या बाईने फसवलं त्या बाईचीच मुलगी ही आपल्याला काय आनंद देणार, सगळ्यांना काय तिचं कौतुक वाटते. तर मामा विचारतात, अर्णव काय झालं आहे का? तर तो म्हणतो, नाही मामा, मला ना कामाचं टेन्शन, बाकी काही नाही, ऑफिसचं काम बघायचं आहे. तर आकाशला सांगू लागतो की क्लाउड किचनमध्ये काय प्रॉब्लेम आला, त्या काकांना हॉस्पिटलला न्यायचं आहे, त्यांची ट्रीटमेंटची सगळी जबाबदारी आता तू पाहायचं सगळं तिकडचं, मी काही पाहणार नाही, असं आकाशला जबाबदारी अर्णवने देऊन टाकलेली असते. तितक्यातच वल्लवी स्टोअर रूममधनं येते आणि सगळ्यांना म्हणू लागते, पाहिलं का ह्या मुलीने काय केलं आहे, त्या ईश्वरीने आपल्या ताईंचा फोटो कसा नेऊन टाकला आहे त्या आडगळीच्या खोलीमध्ये.
सगळेजण फोटोकडे पाहू लागतात. फोटोची अवस्था फारच खराब झालेली. अर्णवने पाहिल्यानंतर अर्णवचा संताप होतो की माझ्या आईच्या फोटोला असं कसं ती स्टोअर रूममध्ये टाकू शकते. तर इथे वल्लवी सांगते की काही गोष्टी मी तिला स्टोअर रूममध्ये ठेव म्हटले होते, पण मला काय माहिती ही मुलगी ताईचाच फोटो उचलून स्टोअर रूममध्ये टाकेल. ह्या मुलीला तर अजिबातच मॅनर्स नाही उरलेले, फारच उद्धट आणि उर्मट वागायला लागली आजकाल, असं म्हणत इथे ईश्वरीबद्दल सगळेजण काय बोलताय ते शब्द ईश्वरीच्या कानावर पडतात. ईश्वरी म्हणू लागते, मामी काय झालं, मी काय केलं? तर ती सांगू लागते, हा फोटो तू अडगळीच्या खोलीत नेऊन टाकला, तुला काहीच कसं वाटलं नाही? मेलेल्या सासूचा सुद्धा तू इतका राग करते, अरे जिवंत नाही आहे ती तरी तिचा इतका राग करतेस तू, असं म्हणत जोरजोरात बोलत असते. इथे ईश्वरी सांगू लागते, नाही नाही मी असं केलेलंच नाही, तुम्ही माझं नाव कसं काय घेऊ शकतात, खरंच नाही केलेलं मी. आणि अंजलीही म्हणते, मामी ती असं नाही करू शकत, तिने जर केलं असतं तर मग ती बोलली असती ना, ती कशाला करेल हे असं. इथे आता अर्णव मामीसारखंच बोलू लागतो, मला ना ताई तुझं काही ऐकायचं नाही, इतके दिवस मी तुझं ऐकलं ना, पण आईच्या फोटोच्या बाबतीत मी कोणाचं काहीही ऐकणार नाही आणि मला समजवण्याचा प्रयत्न करू नको. ईश्वरीने जे आज केलेलं आहे ते फारच चुकीचं काम आहे. माझ्या आईच्या फोटोला ह्या असं आडगळीच्या खोलीत नेऊन टाकलं आणि त्या फोटोची अशी दुरवस्था केली आहे, मला सहन होत नाही हे वागणं, असं म्हणत आता अर्णव रागवलेला असतो. तितक्यात ईश्वरी फोटो घेते स्वतःच्या पदराने, तो पुसू लागते आणि म्हणू लागते की मी खरंच असं काही केलेलं नाही. आणि तिच्या हातातनं फोटो खेचून मग अर्णव त्याच्या खोलीकडे निघून जातो. वल्लवीचं वागणं मामांना खटकतं की काय यांच्यामध्ये भांडणं लावण्यात ही एक्सपर्ट झाली आहे. इथे अंजली म्हणू लागते की त्याला समजावून सांग, तू असं करणार नाही, मला विश्वास आहे, त्याचा काहीतरी गैरसमज झाला आहे आणि त्याच्याशी बोलली की तो शांत होईल, त्याचा रागही शांत होईल. मग ईश्वरी म्हणते हो मी प्रयत्न करते, असं म्हणत मग ती खोलीच्या दिशेने जाऊ लागते. खोलीमध्ये आल्यानंतर इथे अर्णवकडे पाहिल्यानंतर अर्णव संतापलेला असल्यामुळे तो तिथे आईचा फोटो पुसत बसलेला असतो. आईला असं आडगळीच्या खोलीत टाकलेलं हे त्याला आवडलेलं नसतं. ईश्वरी त्याची माफी मागते, मी खरंच काही केलेलं नाही. पण अर्णव म्हणतो मला तुझ्याकडनं कुठल्याही प्रकारचं एक्सप्लेनेशन नको आहे. ती सांगू लागते की मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची, मी आईला सत्य सगळं विचारून आली आहे. आईने मला सांगितलं की नोकरी मिळवण्यासाठी ती मुंबईत आली, त्यावेळेला तिला एका बाईने हॉटेलमध्ये इंटरव्ह्यू चालू आहे असं सांगून तिथे घेऊन गेली. त्या इंटरव्ह्यूसाठी रूममध्ये पाठवलं. रूममध्ये गेल्यानंतर आई सांगू लागते की त्या माणसाला चक्कर येऊ लागते, त्याला सावरण्याचा प्रयत्न करण्यासाठी मी त्याला तिथे बसले आणि कोणीतरी लगेचच खोलीचं दार धाडकन उघडलं, प्रेसची काही लोकं आले, आमचे फोटो काढायला त्यांनी सुरुवात केली आणि बघता बघता पूर्ण गैरसमज त्यांनी पसरवून टाकला. मला ह्या व्यक्तीचं नावसुद्धा माहीत नव्हतं आजपर्यंत. हे सगळं सत्य ईश्वरी अर्णवला सांगू लागते. अर्णव टाळ्या वाजवत म्हणतो, वा काय बात आहे, तुम्हाला ना एकापेक्षा एक अशा मोठ्या खोट्या स्टोऱ्या बनवता येतात ना, आता हेही तू पुन्हा एकदा खोटं बोलत आहेस. मी ह्या सगळ्या तुमच्या स्टोऱ्यांवर आणि ह्या मनघडत कहाणींवर विश्वास ठेवणार नाही. तुम्ही प्लॅनिंग करून आमच्या आयुष्यात आले, माझ्या आईचं आयुष्य बर्बाद केलं, माझंही तू केलं.
असं म्हणत अर्णव इथे ईश्वरीवर आरोपवर आरोप टाकत असतो. ईश्वरी समजवत असते, प्लीज सर ऐकून घ्या, तुम्ही असं गैरसमज करू नका, शांततेत बोलूया आपण, तुम्ही रागाच्या भरात काहीही निर्णय घेत आहेत असं म्हणत ती त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. पण अर्णव म्हणतो, अच्छा बरं, तुझ्या या सगळ्या कहाणीवरती मी विश्वास ठेवतो, आता मला ती बाई आणून दाखव, मगच मी तुझ्या पूर्ण स्टोरीवर विश्वास ठेवेल. इथे क्लाउड किचनवरला एकही ऑर्डर येत नाही, काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे सर्व्हरचा, नम्रता बोलत असते. त्याच वेळेला आकाश तिथे येतो आणि सांगतो, मलाही थोडीशी कल्पना मिळाली क्लाउड किचनला प्रॉब्लेम येतो आहे, म्हणून दादाने मला आता इथे पाठवलं आहे. दादा बोलला की काही काम असलं नाही यांचं तर तूच कर, म्हणून मी आता इथून पुढे तुम्हाला काही मदत लागली तर मीच करणार. काकांच्या हॉस्पिटलचं आणि क्लाउड किचनची जबाबदारी आता दादाने मला दिली आहे. नम्रता म्हणते, अरे वा, हे ना खरं तर नम्रताच्या आईला पटतच नाही की आपण यांची मदत घ्यावी, आता या क्षणाला तरी नको. पण नम्रताचा हट्ट असतो की नाही आई, ते मदत करतायत ना, मला काही जमत नाही आहे, त्यांना करू दे मदत. मग ठीक आहे असं म्हणत तिची आई वडिलांना घेऊन तिच्या खोलीत जाते. नम्रता बाहेर आकाशसोबत बोलत बसलेली असते. नम्रताच्या आईला म्हणजे सुषमाला खरं तर हे पटतच नाही की अर्णवची आता आपण ह्या परिस्थितीत मदत घ्यावी, देवाने आपल्यावरती ही काय वेळ ओढवली आहे, एवढं सगळं झाल्यानंतरही तो माणूस आपली मदत करतोय आणि आपणही त्यांची मदत घेतोय, हेच मला पटत नाही. इथे क्लाउड किचनचा जो काही सर्व्हरचा प्रॉब्लेम होता, नेटवर्क इश्यू, तो आपल्या आकाशने सॉल्व्ह केलेला असतो. आणि आपली नम्रता म्हणत असते, thank you हो, तुम्ही आल्यामुळे हे सगळं क्लिअर झाले, नाही तर मला तर जमलंच नसतं. आता काही टेन्शन नाही, क्लाउड किचनला भरपूर ऑर्डर्स येतील असं आनंदाने म्हणता म्हणता त्या हातात आकाशच्या हात घेते, thank you thank you म्हणू लागते. आणि तोही तिला म्हणू लागतो, मी ना तुझ्यासाठी काहीही करू शकतो, तुला माहिती आहे ना, तुला कुठलाही प्रॉब्लेम आला तर मी तुझ्यासाठी स्टँड घेईल, उभा राहील असं म्हणत तिच्याकडे तो गोड नजरेने पाहत उभा असतो. इथे ईश्वरीला काय करू, यांना कसं समजवू अर्णवला, हेच तिला कळतच नसतं. त्याच्यातली त्याच्यात इथे अर्णवला ईश्वरीने समजवलं का, आपली बाजू मांडली का, हे जाणून घ्यायची उत्सुकता सुषमाला लागलेली असते. सुषमा तिथे आलेली असते आणि आई तू इथे का आलीस, तुला माहिती आहे ना अर्णवने जर तुला इथे पाहिलं तर तू किती रागवेल, किती संताप येईल. पण तिची आई म्हणते, मला खूप हुरहुर लागली आहे की एवढा मोठा गोंधळ, एवढे मोठे गैरसमज कधी सॉल्व्ह होतील. मला ना अर्णवला सांगायचं आहे की मी इनोसंट आहे, तू माझ्या भूतकाळाची सावली तुझ्यावर पडली आहे, तूही इनोसंट आहे, तुला यातलं काहीही आत्ता ह्या क्षणापर्यंत माहीत नव्हतं, आत्ता मी तुला सांगितलं म्हणून तुला माझा भूतकाळ कळला, माझ्या भूतकाळाचे चटके तुम्हाला मुलींना नको लागायला. मग इथे ईश्वरी सांगू लागते की मी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला पण ते काही ऐकायला तयार नाही, सॉरी आई, मी तुझी बाजू मांडू शकलेली नाही. तितक्यात अर्णव तिथे गाडीजवळ येतो. त्याने ईश्वरीच्या आईला म्हणजे सुषमाला पाहिल्यानंतर तो इतका संतपतो, ही बाई आपल्या गेटच्या आत आलीच कशी, हिंमत कशी झाली तुमची, असं म्हणत तो त्यांच्यावर रागवत त्या समोर येतो आणि म्हणू लागतो, माझ्या घराचे दरवाजे तुमच्यासाठी कायमचे बंद झालेले आहेत आणि तुम्ही माझ्या घरात इथून पुढे कधीही यायचं नाही. तुमची ही जी काही खरी बाजू आहे, तुम्ही किती फ्रॉड आहे हे मला आजीला किंवा माझ्या ताईला सांगायचं नाही आणि मग त्यांनाही ह्या गोष्टीची झळ लागू द्यायची नाही. तर इथून पुढे आमच्यापासून दूर राहायचं, आमच्या घरी अजिबात यायचं नाही. तर ती सांगू लागते की प्लीज माझं ऐकून घ्या, माझी बाजू ऐका, ईश्वरीला ह्यातलं काहीही माहीत नाही आहे, माझ्या नशिबाचे चटके माझ्या मुलीला देऊ नका. ती म्हणू लागते की मी जे सांगितलं ते सत्य आहे. तरी ते अर्णव म्हणतो तुम्ही सांगितलेल्या सगळ्या स्टोऱ्या मी ऐकायला का मी तुम्हाला फुल दिसतोय? ठीक आहे, तुम्ही जी जी बाई सांगतायत ना त्या बाईला माझ्यासमोर घेऊन या आणि त्या बाईची जी चूक आहे ती मला दाखवा, मग मी तुमच्या सगळ्या स्टोऱ्यांवर विश्वास ठेवेल, तोपर्यंत माझ्यासमोर यायचं नाही असं सांगत अर्णव मग गाडीत बसतो आणि दोघींच्या समोरून गाडी घेऊन भरकन निघून गेलेला असतो. आता इथे अर्णवने चॅलेंज दिला आहे की ती बाई माझ्यासमोर आणा. तर ईश्वरीची आई आता ईश्वरीला म्हणू लागते की माझ्या भूतकाळाचे चटके तुझ्या भविष्यावरती, तुझ्या संसारावरती मी पडू देणार नाही, मी आता खंबीरपणे उभी राहणार, त्या बाईला मी आता शोधणार, ती बाई अर्णवसमोर आणून उभी करेल, ती जेव्हा सत्य सांगेल त्या बाईचं सत्य मी त्या अर्णवला सांगेल, त्याच्यानंतर तुझ्या आणि अर्णवच्या संसारात सुख येईल, मग मला आता प्रयत्न तर करावेच लागणार, पण तू अजिबात काळजी करू नको असं म्हणत ईश्वरीला समजावून तिची आई म्हणते की मी खंबीरपणे तुझ्या पाठीशी उभी राहील, तुझा संसार पुन्हा नव्याने उभा करून देईल असं म्हणत आता ईश्वरीची आई घरी जाते. ईश्वरी आता विचार करू लागते की अर्णवच्या मनातला राग रुसवा कसा घालवायचा. अंजलीताई तिला एक आयडिया देते, आईना ही ट्रिक वापरायची, हे व्हॉइस रेकॉर्डिंग आहे ना ती करायची आणि आम्हाला मेसेज द्यायची, आणि आम्ही हे मेसेज ऐकल्यानंतर खूप आनंदी व्हायचो. आणि अर्णव तर ह्यानेच रुसवा घालवायची आई अर्णवचा, तर तू प्रयत्न करून पहा. इथे ईश्वरीने तोच प्रयत्न केला, त्याच आईच्या स्टाईलमध्ये ईश्वरीने अर्णवचा रुसवा घालवण्याचा प्रयत्न करण्यासाठी व्हिडिओ व्हॉइस रेकॉर्डिंग केली आणि व्हॉइसमध्ये ती सांगते की माझं ऐकून घ्या पूर्ण, तुम्ही राग शांत करा असं म्हटल्या म्हटल्या अर्णवने ते व्हॉइस रेकॉर्डिंग टेप फेकलेला असतो. चला तर मग पुढे जे काय होईल ते पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.